तालुक्यातील दहीगाव येथील सुमित देवराव जवरे त्यांच्या पत्नीसोबत कौटुंबिक वाद असून त्याबाबतची प्रकरणे न्यायप्रविष्ट आहेत. असे असताना देखील एकोणतीस जून दोन हजार वीस रोजी मुंबई येथे गृह विभागामध्ये नोकरीस असलेले जितेंद्र रामकृष्ण अवचार यांनी नांदुरा पोलीस स्टेशनचे तत्कालीन ठाणेदार अनिल पाटील यांच्यावर बेकायदेशीरपणे दबाव आणल्यामुळे ठाणेदार अनिल पाटील यांनी नांदुरा पोलीस स्टेशनमधील कार्यरत पोलीस कर्मचाऱ्यासह रुपाली जवरे, जितेंद्र अवचार यांना शासकीय वाहनाने दहीगाव येथे सुमित देवराव जवरे यांच्या घरी पाठवून घरातील आंदणाचे साहित्य बेकायदेशीरपणे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला होता. त्याबाबत सुमित जवरे यांनी त्याच दिवशी नांदुरा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली, परंतु तक्रारीमध्ये नमूद घटना ही दखलपात्र गुन्हा असताना नांदुरा पोलिसांनी जितेंद्र अवचार यांच्या दबावात येऊन अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून योग्य ती कारवाई केली नाही व तक्रारीची कागदपत्रे सुद्धा गहाळ केली व आरोपींना वाचविण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सदर प्रकरणी योग्य ती चौकशी करून संबंधित सर्व दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याकरिता पोलीस अधीक्षक बुलढाणा, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक खामगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर, पोलीस स्टेशन अधिकारी नांदुरा यांच्याकडे चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी तक्रार दाखल करण्यात आली आहे. तक्रारीमधील दोषी हे पोलीस विभागाचे कर्मचारी व गृह खात्यातील कर्मचारी असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. याकरिता तक्रार अर्जात दिलेल्या पूर्वसूचनेनुसार देवराव सोनाजी जवरे यांनी नऊ डिसेंबर दोन हजार वीस पासून तहसील कार्यालय नांदुरा येथे आमरण उपोषण सुरू केले आहे.
मी देवराव सोनाजी जवरे, सेवानिवृत्त तलाठी. माझ्या मुलाचा कौटुंबिक वाद सन एप्रिल दोन हजार एकोणीसपासून कोर्टात चालू आहे. तरी दिनांक एकोणतीस सहा दोन हजार रोजी जितेंद्र रामकृष्ण अवचार व पोलीस व्हॅनसह कर्मचारी व इतर हे लग्नाच्या अन्नाचे भांडे घेण्याकरिता बेकायदेशीररित्या येऊन त्यांनी माझ्या कुटु कुटुंबातील लोकांना अश्लील शिवीगाळ व दमदाटी करून धमकावले व सदरची घटनेची तक्रार माझा मुलगा सुमित याने दिली असता सदर तक्रार त्यांच्या सांगितल्याप्रमाणे न घेता त्यांनी अवचार यांच्या दबावासाठी बचावासाठी त्यांच्या सोयीनुसार घेऊन अ दखलपत्र गुन्हा असताना अदखलपत्र गुन्हा नोंदविला. या प्रकरणी मी वरिष्ठाकडे तक्रार करूनही त्यांनी माझ्या तक्रारचा विचार न करता मी आज दिनांक नऊ बारा दोन हजार वीसपासून आमरण उपोषणास तहसील कार्यालयासमोर बसत आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.